Good morning. आज आहे संडे, तर चला मग ब्रेकफास्टसाठी आपण करूयात मुळ्याचे पराठे. थोडी पानं घेतलेली आहेत. मुळे छोटे छोटेच होते कारण की खाण्यासाठी घेतले होते, परंतु आज तेवढ्याच मुळ्यांचे मी छोट्या छोट्या पराठे बनवत आहे. पराठ्यांच्या वरचं आवरण मी सोलून घेतलेलं आहे ते, आणि आता किसत आहे. एका हाताने काय जमत नाही आहे, आवाज जरा खराब आहे. एका हाताने प्रयत्न केला, मग नंतर किसून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि थोडी आता भाजी जी आहे ती चिरून घेतली. आणि मग आता एका भांड्यामध्ये मी भाजी ती आणि किसलेला मुळा घेतलेला आहे. तिखट, मीठ, ओवा, आले, मिरची, कारण का आले आणि मिरची यांची टेस्ट खूपच मस्त लागते. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तर तुम्ही तिखट टाकू शकता त्याच्यामध्ये. आता हे मी टाकलेलं आहे सर्व जिन्नस त्याच्यामध्ये, मिश्रण मिक्स करते आणि मिक्स झाले की याला पाच मिनिटासाठी कमीत कमी झाकायला ठेवते. पिठाचा गोळा गव्हाच्या पिठाचा मळूनच ठेवलेला होता मी, त्याचे गोळे तयार करून घेते. गोळे तयार केलेले छोटे छोटे. गॅस ऑन करत आहे आणि पॅन ठेवत आहे आता त्यावर. पीठ लावून घेतलं गोळ्यांना जरा. आता हे मिश्रण मी हाताने चांगलं त्याच्यातील पाणी काढते. बघा पाणी किती निघत आहे. नाहीतर मग काय होतं की तुमचे जे पराठे आहेत ते असंच तुम्ही मिश्रण जर पिठामध्ये टाकलं तर ते चिटकून मग फुटतात. म्हणून आपल्याला ह्याला पूर्ण मिश्रणाला ड्राय करून घ्यायचं आहे, पाणी सर्व त्याच्यातील काढायचं आहे. मग आता त्याच्यातील मीठ जे आहे ते पाण्याबरोबर निघून जाते, म्हणून तुम्ही त्याच्यात आणखीन तिखट आणि मीठ ॲड करायचं आहे, आवश्यकता असेल तरच. तुम्हाला किती तिखट खायचं आहे त्यावरती डिपेंड आहे. बघा, कारण का पराठे कसे खायला हेवी असतात, त्यामुळे मी थोडेच म्हणजे गोळे करून घेतले होते, थोडेच जे शिल्लक मुळे होते त्या त्याचे. आता हे मिश्रण मी त्या गोल केलेल्या वाट्यांमध्ये भरते. एवढं सफिशियंट आहे कारण का गोळे लहान होते आणि वरचं जर जास्त असेल तर ते काढून टाकायचं आहे गोळ्याच्या वरचं. ओके, आता लाटून घेऊया आपण.
एका हाताने कॅमेरा पकडलेला आहे त्यामुळे असे दाखवत नाही आहे लाटून, डायरेक्ट पराठे लाटलेला दाखवते तुम्हाला. तव्यावरती तेल सोडलं आहे, तेल टाकलेलं आहे चांगलं चारी बाजूनी आणि पराठा चोहो बाजूंनी पसरून घ्यायचा आहे. मी तेल लावलेलं आहे, तुम्ही बटर तूप आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. थंडीच्या दिवसामध्ये असे मुळ्याचे पराठे खायला खूप चविष्ट लागतात. आपला पराठा रेडी आहे. तर चला मग ब्रेकफास्ट करूया. तुम्ही या ब्रेकफास्ट करायला. बाय. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.